हॅलो, संध्याकाळचे आता सहा वाजले आहे. चला छान मस्त असा ब्लॉग चालू केलेला आहे. चला म्हणलं आता वरचे कपडे घेऊन यावा, स्वयंपाकाची तयारी करावं, तुम्हाला दाखवावं. आता म्हणलं मस्त चालू केलेला ब्लॉग. प्रणव काय गेलता आणायला?
पैसे.
पैसे. मॅगी आणली आणि पैसे ठेवून आला दुकानात, विसरून आला.
पाच रुपये राहिले होते.
हा का? मग आधी काय बघितलं नाही होय तू?
चौदा रुपयाची मॅगी पाच रुपयाला ते पंधरा रुपयाला झाले म्हणून गेलो.
हां. हा का? चालते. बाहेर मस्त असं ढगाळ वातावरण झालंय. पाऊस येतोय का काय माहिती, गरम पण खूप होतंय. चला मग आता मस्त काय घेऊन चिनूला घेऊन आला काय?
चिनू आमची.
बघा आमची चिनू <laughs> दिसते का तिला?
चिनू.
चला चिनू दिसते का?
चिनू.
गरम तर किती होतंय, वारं पण नाही सुटलं, नुसतं ढगाळ वातावरण आलंय.
लवकर तरी
दिसतंय का?
बस थांबू दे.
हा
बघ.
हम्म हम्म, कसं बघतंय. सध्या वरचे कपडे घेऊन येते मी आता.
चल.
चला आता वरचे कपडे काढून आहे का दादा?
हम्म.
आतमध्ये तनिष्का, अगं काय करतेस तू? काय चाललंय का ह्यांचं? बया मॅगी बनवली आमच्या तनिष्काने, बघू होतं. छान अशी मॅगी बनवली, या खायला मॅगी मस्तपैकी आहे का नाही? चला लय गरम होतंय, कपड्याच्या गड्या घालते.
हम्म. पन्नास.
काय मॅगी चालली इकडं खाणं. काय म्हणतोस प्रणव दादा? चालली मॅगी चालली. तनिष्का काय करते तू? मॅगी खाते का तू? चला स्वयंपाक करायचा आहे आता. घड्याळात किती वाजले? सात वाजलेत. चला स्वयंपाकाचा टाइम झाला आहे का नाही? प्रणव दादा बोलव सगळ्यांना खायला, मॅ खायला या म्हणाव. होय तनिष्का? चालतंय.
मस्त भाकरी झाल्या, मस्त मस्त वरण झालं, बॉबी तळली, मस्त वांग्याची भाजी, मस्त राईस झाला. आता मस्त प्रणव जेवायचं येणार.
हा, जेवायचं.
<laughs> तनिष्का काय म्हणते?
काय नाही.
जेवायचं आहे का आता?
हो.
चालते, आम्ही जेवतो म्हणा आता, आहे का नाही?
हो.
शुभरात्री सगळ्यांना, Good night.
शुभरात्री.
Good night.
हो, जेवाय बोलवा.
या जेवायला.
चालतंय, बाय बाय. बघा संध्याकाळ झाली, आता अकरा वाजले आहे ना दीदी?
हो.
जेवली का?
जेवलो.
काय खाती?
वर्षा.
बडशेप खाती व.
हम्म.
बाहेर मस्त गार. त्यांना Pramila Funde या चॅनलमध्ये तुमच्या असं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखा समृद्धीचा आणि आरोग्यदायक आणि भरभराटीत जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. छान असा ब्लॉग चालू केलेला आहे. हा आहे दुसऱ्या दिवशीचा ब्लॉग. तर आज आहे रामनवमी. रामनवमीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला तर मग मस्त ब्लॉग चालू केलेला आहे. आता चहा पाणी करायचे, पोरांच्या आंघोळ्या राहिल्यात, आंघोळ्या नाही झाल्या त्यांच्या, आताशी उठल्यात. पो पुन्हा नाश्ता करायचा आहे म्हणलं, पोहे करा, थोडंसं चहा करावा, नंतर मग इरबळची दिवसभराची कामं. चला तर मग आता मस्त चालू केला आहे ब्लॉग, बघत राहा छानपैकी. इथे तनिष्का झोपली खाली, इथे झोपली खाली, उठ म्हणते तर उठायच पण नाही, लुळती गाढवासारखी. चला उठा लवकर. चला मी चालले किचनमध्ये, लवकर उरा, उठ लवकर. हा उठते का नाही?
हा. उठते.
उठ लवकर. कसं लुळू नाही, असं लवकर उठायचं असं. सकाळचं सुट्टी असते तरी लवकर उठायचं असं, झोपायचं नसतं कवर पण पारुशावणी. चल मी आता चहा बनवते. हा
हो.
चहा ठेवलाय, उकळलाय चहा आपला. म्हणजे दूध तापाय ठेवलंय. तिथं मस्त पोहे भिजत घातले, आता पोहे करायचे आपल्याला छानपैकी असं. कांदा घेतला चल. बंद. चहा पिते आता इथं बसून.
बस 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 गोळ्या, वो प्लेट की डिजाइन है.
हो ना, स्टॉप कर आणि हे कर बंद.
नहीं माधवी आंटी, it's okay, मैं घर जाके नाश्ता कर लूंगा.
स्टॉप कर का व्हिडिओ आणि फ्लॅश बंद कर.
छान आता मस्त पोहे करून घेऊ आपण. मस्त कढई ठेवली इथं छान अशी. तेल टाकून घेते, दोन पळी तेल. या गरम गरम मस्त असे पोहे खायला, नाश्ता करायला. तेल गरम होते, मिरची टाकून घेतली, मस्त जिरे मोहरी टाकून घेतली, छान कांदा टाकून घेतला. छान आता परतून घेऊ. शेंगदाणे टाकून मस्त शेंगदाणे टाकून घेतले, तर पत्ता टाकून घेतला, थोडीशी हळद. मस्त झाले छान असे पोहे गरम गरम. या खायला सगळेजण. छान असे मस्त गरम गरम पोहे. नाश्ता कराय बोलो.
या नाश्ता करायला.
हां मस्त चाललेत प्रणवचे आमचे पोहे आहे का नाही?
हम्म.
कसं झाले सांग आता खाऊन. हां सांग.
सांगतो.
हमने आपके घर के बाहर भी ढूंढा पर वहां पर भी कोई छाता छोड़कर नहीं गया.
मस्त झालं.
मस्त झालेत का? या पोहे खायला मला सगळी सकाळ सकाळ आहे का नाही? मस्त टी व्ही बघत चाललाय नाश्ता. छान असा. आवाज बारीक कर की थोडासा.
वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. बाय बाय सगळ्यांना.